देश, धर्म, संस्कृतीला व राष्ट्रीय एकात्मतेला पोषक तरुणी घडावी याकरिता गुरुदेव लोकसेवा फाउंडेशन वतीने श्री गुरुदेव मुलींचे निवासी शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. तीन मे ते तेरा मे पर्यंत शिबिर राहणार असून संत नरहरी महाराज प्रार्थना मंदिर येथे आयोजित करण्यात येत आहे. शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या मुली पाचवी ते बारावी पर्यंत शिक्षण घेणाऱ्यांना अनिवार्य करण्यात आले आहे. या शिबिराची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आली.
महाराज यांच्या ग्रामगीतेच्या आधारावर हे शिबिर आयोजित केले जाते. मागील सात वर्षापासून पहिलेही आपली पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की सात वर्षापासून कोरोनाचे दोन वर्ष सोडून आपण दरवर्षी ही मुलींचं विदर्भामध्ये मुलींचं निवासी सुसंस्कार शिबिर हे होत नाही, फक्त amravati मध्येच आपल्या इथे होते. आणि आपण सर्वांनी बरेचसे पत्रकार माझे बंधू आणि भगिनी आहे की ते आमच्या मागच्या शिबिराला त्यांनी भेटी दिल्या आणि माझी नेहमी तुम्हाला विनंती राहते की आपण तिथे शिबिराला आलो पाहिजे आणि शिबिराला भेट देऊन तिथे काय होते, मुलं कसे घडतात आणि तिथे आम्ही काय त्यांना शिकवतो, त्यांच्यावर संस्कार सुसंस्कार जे आहे सर्वांगीण सुसंस्कार कसे त्यांच्यावर घडवतात, या शिबिराच्या माध्यमातून आम्ही आपल्याला तिथे मुलांना घडवण्याचं काम श्री गुरुदेव लोकसेवा फाउंडेशन करत असते.